खातेवाटपाची यादी जाहीर, कोणाकडे कोणतं खातं? राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला अनपेक्षित यश मिळालं. राज्यात भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून आल्यानं भाजपाचे प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह एकूण एकोणचाळीस आमदारांचा विस्तार रविवार पंधरा डिसेंबर रोजी महाराष्ट्र सरकारमध्ये समावेश करण्यात आला. सोळा डिसेंबर रोजी राज्य मंत्री विधिमंडळाचे आठवडाभर चालणारे हिवाळी अधिवेशनही सुरू होण्याच्या एक दिवस आधी नागपुरात शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मंत्रिपदाची शपथ घेणारे कॅबिनेट मंत्रिपदी चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, दादा भुसे, संजय राठोड, धनंजय मुंडे, मंगल प्रभात लोढा, उदय सामंत, जयकुमार रावळ, पंकजा मुंडे, अतुल सावे, अशोक उईके, शंभूराज देसाई, आशिष शेलार, दत्ता भरणे, आदिती तटकरे, शिवेंद्रसिंह भोसले, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे, नरहरी झिरवळ, संजय सावकारे, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, मकरंद पाटील, नितेश राणे, आकाश फुंडकर, बाबासाहेब पाटील, प्रकाश आबिटकर यांच्यासह अशा तेहतीस जणांचा शपथविधी पार पडला. तर राज्यमंत्रीपदी माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, साकोरे, इंद्रनील नाईक, योगेश कदम या सहा जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. आता या मंत्र्यांना कोणते खाते आहे हे पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या आहेत. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.